त्यानंतरची ही जी साडी आहे ती सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. साडीचे कलर ह्याच्यामधले खूप सुंदर आहेत. याचे जर का पदर बघितलात तुम्ही, खूप सुंदर असा पदर आहे, बघू शकता. काठ जर बघितले तर वेगळीच डिझाईन आहे काठाची, बघा जवळनं पण दाखवीनच मी. आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीस जो आहे तो हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे ह्याचा. ह्याच्यावरती पण बारीक बुट्टी आहे, डिझाईन खूप सुंदर आहे. ही साडी जर का पूर्ण ओपन करून दाखवली तुम्हाला तर नेसल्यावरती खूप सुंदर दिसणारी सॉफ्ट आहे साडी, बघू शकता. हा पदर आहे, सुंदर कोयऱ्या आहेत पदरावर. साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त अतिशय रिझनेबल साडी आहे ही. दिसताना खूप रिच दिसणार पण अतिशय रिझनेबल प्राइस आहे या साडीची, फक्त आणि फक्त 1380 रुपये फ्री शिपिंग. या साडीमध्ये हा जो पॅटर्न आहे या साडीमधला आहे, फक्त ह्याची बॉर्डरची डिझाईन जी आहे ती वेगळी आहे. याचे कलर जरी बघायचे असतील तरी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. काठाची डिझाईन आणि बुट्टीची डिझाईन यामध्ये थोडासा फरक आहे. फॅब्रिक जे आहे ते सेम आहे. दोन्ही साड्यांची किंमत, कुठलीही जरी साडी आवडली किंवा ही जरी साडी आवडली तरीही दोन्ही साड्यांची किंमत ही 1380 रुपये फ्री शिपिंग, इतकी रिझनेबल आहे. यातले कलर्स सुद्धा खूप छान आहेत. पुढचा व्हिडिओ नक्की बघा त्यासाठी. आणि जो कुठला कलर आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवा.